चला बघूया आज आपल्याला मार्केटमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे आणि मार्केटमध्ये कशा पद्धतीने मुवमेंट होऊ शकतात. तर एक्झॅक्टली बघा, आपण सोमवारी म्हणजे सोमवारचं मार्केट कसं राहील ह्याच्या हिशोबाने एक प्रिडिक्शन केलं होतं आणि एक लेवल तुम्हाला सांगितलं होतं की मार्केट इथून जरा फुलबॅक होऊ शकतं आणि इथून मार्केट अप साईडला जाऊ शकतं. तर एक्झॅक्टली तुम्ही बघू शकता, हा मंडे आहे आणि हा आज ट्युसडे. तर ह्या 2 दिवसामध्ये तुम्हाला रॅली कशा दाखवल्यात, म्हणजे फक्त आपण प्लॅनिंग केलं होतं की मार्केट इथून अप जाईल, इथून तुम्हाला चांगला आउटपुट दिसून येईल किंवा चांगली रॅली होऊ शकते. तर तुम्ही विचार करा, 52,068ला आपण एक कॉलची पोझिशन सांगितली होती आणि आतापर्यंत 52,661 आहे. 550 पॉईंटची रॅली आपण ऑलरेडी सांगितलं होतं की होईल आणि हे आपण सांगितलं होतं शनिवारपासून आता तुम्ही 550 मुवमेंटची रॅली बघत आहात. हे आत्ताच नाही, तुम्ही जर ऑलरेडी ह्याच्या मागचे व्हिडिओ किंवा इथून पुढे तुम्ही एक 10 दिवस आपल्याला जर फॉलो करून बघितलं किंवा जर सबस्क्राईब करून तुम्ही जर नीट आपल्या जर प्रिडिक्शनला जर फॉलो करून बघितलं तर अनुमान किंवा प्रिडिक्शन कशा लेवलवर वर्किंग होतात हे जर तुम्हाला अंदाज येईल किंवा समजून येईल की कशा आपल्या ॲपिरन्स आहे. तर एक्झॅक्टली बघा, मार्केटसाठी एक रिजेक्शन झोन राहणार तो म्हणजे 53,029. ह्याला एक झोन आपण रिजेक्शन म्हणूया. इथून पहिला ड्राईव्ह तर सहज अचीव करेल. जर मार्केटला इथून खाली यायचं असेल तर जोरात एक स्पाइक पण येईल आणि ही जी स्पाइक आहे ती इथं क्लोज होईल आणि नंतर जी नेक्स्ट स्पाइक असेल ते ह्याच्यावरतीच आहे. म्हणजे सरळ सरळ भाषेमध्ये जर मार्केट इथून खाली आलं तर इथून तुम्हाला मोठ्या स्पाइक ह्या झोन बसून दिसू शकतात, पण इथून जर स्पाइक मोठ्या नाही आल्या तर मग डाऊनफॉल आपला कंटिन्यू राहू शकतो. पण जर एक जरी मोठी स्पाइक आली तर इथून तुम्हाला सहज बघता बघता मार्केट 54,000 या लेवलला परत दिसून येऊ शकतं. म्हणजे परत मार्केट आपल्याला 54,000 या लेवलला दिसून येऊ शकतं आणि परत जे तुमचं निगेटिव्ह झालेले जे स्टॉक्स आहेत ते तुम्हाला परत ग्रीन होताना दिसून येत असेल. आता पण तुम्हाला दिसतच असेल ते किती ग्रीन झालं आणि इथून पुढे पण आपल्याला कंटिन्यू ग्रीन राहू शकतात. फक्त तुम्हाला अचूक ठिकाणी जर बाईंग असेल स्टॉक्समध्ये तरच तुम्हाला ते ग्रीन दिसणार. जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी बाईंग असेल तर तुम्हाला ते ग्रीनमध्ये दिसणार नाही. तर एक्झॅक्टली बघा, आता उद्यासाठी BANKNIFTY हा एक रिजेक्शन झोन आहे. इथून तुम्हाला मी व्ह्यू पण सांगितला, प्लस असं पण होऊन जाईल की ह्याला जर ब्रेक केला तर इथं पण फर्स्ट टार्गेट इथं पण बेस्ट होऊन जातं. हे ह्या लेवलपासून हे टार्गेट पण आपल्याला सहज अचीव करून देईल मार्केट. ह्याच्यावरती ह्या पण लेवल आपल्याला सहज अचीव करून देऊ शकतो. ओके, तर ह्यानंतर आपल्या लेवल्स आहेत ते म्हणजे NIFTY मध्ये. तर NIFTY मध्ये सगळ्यात बेस्ट जे रिजेक्शन झोन आहे तो हा आहे आणि इथून इथं पण फर्स्ट टार्गेट आणि सेकंड टार्गेट हे पण लेवल आपल्याला सहज दिसून येऊ शकतो. मार्केटमध्ये सगळ्यात मोठी जी रॅली होऊ शकते म्हणजे NIFTY मध्ये तर ते 54,535 नंतर होऊ शकते आणि ह्याच्यानंतर तुम्हाला जे टार्गेट आहे ते 25,000 हे लेवल परत दिसून येऊ शकते मार्केटसाठी. म्हणजे मार्केट परत बॅक करू शकते 25,000 या लेवलला आणि इथून मग कंटिन्यू आपल्याला जरासं मोठं लेवल्स. आणि माझ्या हिशोबाने आज 3 तारीख आहे आणि ह्या महिन्याच्या अखेरीपर्यंत आपल्याला मार्केट 25,000 पासून क्रॉस होऊन एक 27,000 ह्या लेवलला पण दिसून येऊ शकतं. चान्सेस हा आहेत, कारण जसं मार्केटनं फॉल केलाय तो फॉल परत फुल बॅक आणि परत मोठी रॅली मार्केट देऊ शकतं आणि ह्याच 2025च्या एंडिंग पर्यंत म्हणजे 27,000 पर्यंत क्लोजिंग दिसून येऊ शकते. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.